लोकसभेच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. महायुतीकडून पुणे लोकसभेसाठी मुरलीधर मोहोळ यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे, परंतु महाविकास आघाडीकडून अद्याप तरी कोणताही उमेदवार घोषित करण्यात आलेला नाही. परंतु सूत्रांकडून मिळत असलेल्या माहितीनुसार पुणे लोकसभेसाठी रवींद्र धंगेकर यांचं नाव निश्चित झाल्याचं सांगण्यात येते. भाऊ, सूत्रांकडून अशी माहिती मिळते की पुणे लोकसभेसाठी तुमचं नाव निश्चित आहे.
अजून मला सविस्तर पूर्णपणे माझ्या पक्षातल्या कुठल्या पदाधिकाऱ्यांनी तशा सूचना केलेल्या नाहीत. मी आपल्या वर्तमानपत्रातनं आणि चॅनेलमधनं नाव ऐकतो आहे, परंतु अधिकृत घोषणा झालेली नाही. अधिकृत घोषणा झाली तर मी त्यानंतर तुमच्याशी सविस्तर बोलेन.
भाऊ, सध्या भाजपाकडून असं सांगण्यात येते की निवडणूक ही एकतर्फीच होईल.
ती आता निवडणूक चालू तर होऊ द्या, मग निवडणूक चालू झाल्यानंतर जनता ठरवेल ना, भाजप ठरवणार आहे का? जनता ठरवणार आहे, मग जनता ठरवेल ना.
उमेदवार कोणीही असू द्या, निवडणूक एकतर्फीच म्हणतायत.
फक्त उमेदवारी जाहीर होऊ द्या आणि मग त्यांना उत्तर देतील ना. ते एकतर्फी आणि महासत्ता महा काय म्हणतात ना त्यांना, काय म्हणतात त्यांना, मग महासत्तेला अशोक चव्हाणांची काय गरज लागली, एकनाथ शिंदेंची काय गरज लागली, अजितदादांची काय गरज लागली? आणि मग अशा वेळेला ज्यांच्यावर डोंगरा एवढे आरोप केले, तुम्हाला जेलमध्ये नेतो नाही तर आमच्या पक्षात या, अशी परिस्थिती भारतीय जनता पार्टीवर का आली, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि त्यांचं उत्तर येणारा काळ जनता देणार आहे. जर एखादी कंपनी जर चांगली चालली असेल तर भागीदार घेत नाही, त्यांची कंपनी मोडकळीस आलेली म्हणून हे भागीदार जमा केलेत त्यांनी, त्यामुळे ते काय लय भारी नाही आहेत, जनता भारी आहे.
वसंत मोरे म्हणतायत की निवडणूक एकतर्फी कशी होती तेच बघतो.
ते वसंत मोरे आहेत आमचे, ते बरोबर बोलत आहेत. एकतर्फी कशी होतं ते बघतो, म्हणजे ते कार्यकर्त्याचं आव्हान दिलं आहे त्यांनी त्यांना कळलं ना आता. मग
म्हणजे वसंत मोरेंनी तुम्हाला पाठिंबा जाहीर केलाय तर त्यांच्या विधानातून तर
नाही ना, असं नाही आहे. वसंत मोरे हे लोकशाहीमधलं एक भाग आहे. वसंत मोरे उमेदवारी लढवणार आहे का तर ते त्यांचा अधिकार आहे आणि त्यानंतर ते त्यांचा निर्णय घेतील. पण ते बोलतात ते वस्तू ते एक एकतर्फी होणार नाही, बरोबर बोलतात ना ते. एकतर्फी निवडणूक होणारच नाही ना.
होणारच नाही. महाविकास आघाडी.
आता तुम्हाला फक्त जाहीर होऊ द्या आणि येणारा काळ तुमच्या लक्षात येईल. एक आठवडा जाऊ तेवढा, कोण जिंकणार हे बी तुमच्या लक्षात आहे.
भाऊ, तुमच्या पुढची आव्हानं काय असणार आहेत लोकसभेसाठीची?
आव्हानं काहीच नाहीत आपल्याकडं, आपण लढणारा कार्यकर्ता आहे. कार्यकर्त्याला आव्हानं नसतात कधी, आव्हानावर मात करून पुढं जातो तो कार्यकर्ता, आणि ते आव्हानं आपल्याला आवडतात आणि कायम आव्हानच घेत फिरलो आहे तीस वर्षे मी राजकारणात. नवीन आव्हान नाही राहिलं. आता किती स्टँडिंग कमिटीचे चेअरमन पाडलेत मी, हा एक चेअरमन पाडू, त्याला काय नाही.
भाऊ, सध्या तुमचं पुणे लोकसभेसाठीचं आता विजन काय? तुम्ही निवडणुकीसाठी तर पुढे जाणारच आहात.
मी रस्त्यावरचा कार्यकर्ता आणि व्हिजन हे जे पुणेकर डोळ्यासमोर ठेवूनच काम केलं आहे आणि जी पुणेकरांना जे पाहिजे ते देण्याचा माझा प्रयत्न कायम राहील आणि राहणार आहे तो.
हे होते काँग्रेसचे आमदार रवींद्र धंगेकर. ते म्हणतात की अद्याप उमेदवारी मला जाहीर झालेली नाही. उमेदवारी जाहीर झाल्याच्या नंतर मी या बाबतीत सविस्तर बोलेन. व्हिडिओ जर्नालिस्ट शिवाजी साळुंकेसह Rajratna Jondhale, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.